हे पहा, रक्षाबंधन. रक्षाबंधनाची सुरुवात खरी महाभारतापासून झाली आहे. ऐका, इंटरेस्टिंग प्रसंग आहे. भगवान कृष्णांचा एक चुलत भाऊ होता शिशुपाल. तो फार राजा असून सुद्धा फार उद्धट होता, म्हणजे दानव होता, राक्षस होता, अन्याय करायचा तो. भगवान कृष्णांचा कायम अपमान करायचा तो. पण भगवान कृष्णांनी त्याच्या आईला म्हणजे आपल्या काकूला वचन दिलं होतं, मी याचे 100 अपमान, 100 चुका माफ करू, पण याने 100च्या वर एकही चूक केली तर त्या दिवशी याला जिवंत ठेवणार नाही, त्या दिवशी याचा वध केला जाईल शिशुपालच्या. अशा तऱ्हेने भगवान श्रीकृष्णांनी त्याला सुधारायला काही वेळ दिला, पण तो सुधारला नाही, सुधरे ना तो. एकदा नीच माणूस सुधारतो का? किती वेळ द्या, साप चावल्याशिवाय राहतो का? तसंच शिशुपाल सुधारला नाही, भगवान कृष्णांचा अपमान करत गेला, करत गेला. एकदा तर भर सभेत त्याने अपमान केला कृष्णांच्या आणि त्यावेळी त्याच्या पापाचा घडा भरला. 100 चुका, 100 अपमान पूर्ण झाले आणि भगवान कृष्णांनी वचन दिल्याप्रमाणे सुदर्शन चक्राने त्याचा वध केला. अशा तऱ्हेने शिशुपालचा वध झाला. पण त्या सुदर्शन चक्रामुळे भगवान कृष्णाच्या बोटाला जखम झाली, रक्त वाहू लागले. त्यावेळी द्रौपदी जवळच उभी होती. तिने क्षणाचाही विचार न करता आपल्या साडीचा पदर फाडला आणि भगवान कृष्णांच्या बोटाला गुंडाळला. जणू काही तिने सांगितलं प्रत्यक्षरित्या भगवान कृष्णांना, मी हे बंधन बांधत आहे, तर संकटावेळी तुम्ही सुद्धा माझी मदत करा, मी तुम्हाला भाऊ मानला आहे, मी तुम्हाला भाऊ मानून हे बंधन बांधत आहे बोटाला, संकटावेळी मला मदत करा. आणि मग तसंच झालं. जेव्हा वस्त्रहरणचा प्रसंग आला महाभारतात, आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यावेळी भगवान कृष्णांनी एक कपडा बांधला होता बोटाला, तर द्रौपदीला किती साड्यांच्या हे केलं, द्रौपदीची इज्जत वाचवली. म्हणून याला म्हणतात रक्षाबंधन. म्हणजे बहिणीने राखी बांधायची आणि मग भावाने अडचणीच्या प्रसंगी तिची मदत करायची. आणि तेव्हापासून महाभारतापासून हा सण मनवला जाऊ लागला आणि जास्तीत जास्त लोकांना हा सणाचे महत्त्व लक्षात आलं की राखी बांधायची बहिणीने भावाची तिचे रक्षण करायचे. हाय ना सुंदर गोष्ट, बोध घेण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा अडचणीच्या वेळी बहिणीची मदत करा आणि बहीण सुद्धा भावाची अडचणीच्या वेळी मदत केली पाहिजे एकमेकांची. जास्तीत जास्त हा विचार शेअर करा आणि तुम्हाला आवडला असल्यास सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.